महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती आणि शेतकऱ्यांचे पंचप्राण शरदजी जोशी साहेब आणि आपले सर्वांचे अपक्ष लाडके उमेदवार आदरणीय शरददादा सोनवणे. शेतकरी बंधूंना, मला फक्त एकच मिनिटाचा अवधी दिलाय, त्याच्यामुळे एका मिनिटामध्ये हे सगळं उरकायचंय आणि उरकायचं म्हणजे थोडे नाही, पत्रकार बंधूंना सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, टायमाचं गांभीर्य आहे. मी 2 मिनिटं घेणार आहे फक्त. दादा, 1 मिनिटं मला वाढून द्या. एक आहे, आपल्या तालुक्यामध्ये दादांच्या विरोधात दोन युवराज उभे आहेत. एक युवराज सहकार्यातला मर्शी समजतो आणि शेठबाबांच्या पावलावर पाऊल टाकून त्यांचं वचनबद्ध जे शब्द आहे त्या वचनाची जाण ठेवणारा म्हणतो. परंतु तुम्ही मला सांगा, त्यांनी शेतबाबांच्या वचनाची जाण ठेवली का? आणि ठेवली असती तर 10 वर्षामध्ये तुम्हाला 161 कोटी रुपये कमी दिले असते का? दुसरा युवराज आहे, स्वतःला पाणीदार समजतो, सुसंस्कृत समजतो, समजतो की नाही, सुशिक्षित समजतो, पण घाणेरडं राजकारण किती करतो. हा वसा आणि वारसा कोणच्याकडून आला त्यांना, हे स्वर्गीय वल्लभ शेठ यांना विचारावं लागेल आपल्याला. आणि ते जर आपल्यात असते तर आपण तर नक्कीच त्यांना विचारलं असतं. असं शेतकरी बंधूंनो, एक आहे, आपला पूर्वपट्ट्यातील माणसं म्हणतात, नेते मंडळी म्हणतात, श्रीगोंद्याला सभा झाली मुख्यमंत्र्यांची, उद्धव साहेबांची, निलेश लंकेंची सभा झाली, रोहित पवारांची सभा झाली, डिंबे टू माणिकडोह बोगदा पाडणार आणि तुम्हाला पाणी देणार. पण या ठिकाणी उपस्थित सर्व शेतकरी बंधूंना मी विनंती करतो, डिंबे टू माणिकडोह बोगदा आपल्या हिताचा नाही. तो बोगदा जर झाला तर मीना शाखा ही संपूर्ण कोरडी झाल्याशिवाय राहणार नाही आणि दुष्काळाच्या झळा ह्या भोगाव्या लागतील आपल्याला. 8000 हेक्टर क्षेत्र मीना शाखेवरती आहे, याचं उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनी भान ठेवावं. आणि पठारचा पाण्याचा विषय असेल, कोण सोडू शकतो? शरददादा सोडू शकतो.
वडदच्या उपसा सिंचन योजनेचा प्रश्न असेल, शरददादा सोडू शकतो. शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम कोण करू शकतो? शरददादा करू शकतो. म्हणून मायबाप जनतेला माझी विनंती आहे, येत्या 20 तारखेला रिक्षा समोरील बटन दाबायचे आणि आपण शरददादांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे, विजयी करायचे. विजयी तर ते झालेलेच आहेत, फक्त आपण आपली ताकद त्यांच्या पाठीमागे उभी करायची. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.